पुन्हा एकदा भाजपाने टाकला डाव आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांची केली मुस्कट दाबी. होय, सगळं दिसतंय, सगळं कळतंय, पण करणार काय? भाजपा बरोबर खिंडीत गाठत आहे, नवे नवे डाव टाकत आहे. पण बघा, सगळं काही कळत असून ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तोंड दाबून आता बुक्क्याचा मार सहन करावाच लागत आहे, करावाच लागणार आहे. नाहीतरी ते करणार तरी काय म्हणा. मित्र हो, नमस्कार. विधानसभा निवडणुकीच्या निकालात भारतीय जनता पक्षानं बघा तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकल्या आणि महायुतीतला सर्वात मोठा पक्ष देखील भाजपा ठरला. त्यातच मुख्यमंत्रीपद ही भाजपकडे आल्यामुळं सरकार आणि राज्यातही आता भाजपाचाच वरचष्मा असणार आहेत, काही शंका नाही. म्हणजे आपण तर पाहतोच आहोत, वरचष्मा भाजपाचाच आहे आणि प्रत्यक्षात असं दाखवणाऱ्या अनेक घटना आपल्या समोर येत राहिलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस हेच सरकारमध्ये सबकुच आहेत आणि हे काही लपूनही राहिलेलं नाही. अहो, त्यांच्या मर्जीशिवाय एकनाथ शिंदे, अजित पवार यांना काहीही करता येत नाही, काहीही. मग बाकीच्या मंत्र्यांचा तर विषय सोडा हो. बरं, हे एवढ्यावर नाही थांबलं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर आणि म्हणजे त्यांच्या मंत्र्यावरही पाळत ठेवण्याची, नजर ठेवण्याची पुरती व्यवस्था केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमध्ये असतानाच भाजपच्या पक्ष संघटनावर देखील भर दिलेला आहे. सरकार आणि संघटन यांच्या समन्वयासाठी मोठी पावलं देखील उचललेली आहेत आणि याचाच भाग म्हणून भाजपनं ज्या जिल्ह्यात पक्षाचा पालकमंत्री नाही म्हणजे भाजपचा, तिथं संपर्क प्रमुख या पदाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा, ज्या जिल्ह्यात मित्र पक्षाचे पालकमंत्री आहेत म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे पालकमंत्री जिथं जिथं आहेत तिथं तिथं भाजपनं आपल्या पक्षातील संपर्क मंत्री नेमलेले आहेत. बघा, याआधी हे असे संपर्क मंत्री वगैरे कधी नव्हते हो. एक पालकमंत्री असताना दुसरा आणि तोही भाजपचा संपर्क मंत्री तिथं कशासाठी? कोणावर ठेवणार नजर, कोणावर ठेवणार पाळत? राज्यातल्या सतरा जिल्ह्यात अशा संपर्क मंत्र्याची नियुक्ती देखील जाहीर केली गेली आहे. अर्थात संपर्क मंत्री नेमण्याची मुभा ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाही असणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी संपर्क मंत्री नेमले तरी आमचं काहीही म्हणणं नाही. आमचे एकोणीस ठिकाणी पालकमंत्री आहेत. या माध्यमातून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न असणार आहे, प्रयत्न राहणार आहे असं भाजपचं म्हणणं आहे. पण महायुतीत पालकमंत्री पदावरून तीव्र नाराजी असताना भाजपनं संपर्क प्रमुख हे नवं पद निर्माण करून मोठी यशस्वी खेळी खेळल्याचं म्हटलं जात आहे. एक मोठा डाव टाकला गेल्याचं म्हटलं जाऊ लागलं आहे.
संपर्क मंत्र्याची नियुक्ती करून अप्रत्यक्षपणे भाजपनं मित्रपक्षांच्या पालकमंत्र्यावर दबाव कसा राहील याची काळजी घेतल्याची चर्चा आहे. बघा, आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची ही चाल मित्रपक्षांच्यासाठीच धोक्याची घंटा मानली जाऊ लागलेली आहे. बघा, प्रचंड बहुमत असताना देखील सरकारमधली नाराजी वारंवार उफाळून येत आहे आणि ते लपूनही राहील नाही. मुख्यमंत्रीपद, मंत्रीपद, मंत्रिमंडळ विस्तार, पुन्हा खातेवाटप आणि त्यानंतर पुन्हा पालकमंत्री पदावरून महायुतीतील घटक पक्षामध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे. याआधी भाजपमध्येही बघा मंत्रिपद, पालकमंत्रीपद यावरून नाराजी उद्भवलेलीच आहे. तीच शमविण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी यातून सुवर्णमध्य काढत भाजपमधील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या कामासाठी संपर्क मंत्री हे नवं पद निर्माण केल्याची चर्चा आहे. महायुती सरकारमध्ये ज्या जिल्ह्यात भाजपचा पालकमंत्री नाही तिथं यांच्या पक्षाचा संपर्क मंत्री. भाजपा कार्यकर्त्याच्या समस्या आता तो हा संपर्क मंत्री जाणून घेणार आहे म्हणे. या समस्याचं निराकरण करण्यासाठी पालकमंत्री आणि पदाधिकारी कार्यकर्ता यांच्यातला दुवा म्हणून देखील हे संपर्क मंत्री का पाहणार आहेत. आता बघा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाच्या संघर्षामध्ये कार्यकर्त्याची फरफट होऊ नये हाही यामागचा मुख्यमंत्री फडणवीसांचा हेतू आहे असं देखील सांगितलं जात आहे. भाजपनं बघा ठाणे जिल्ह्यासाठी म्हणजे बघा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला ठाणे जिल्ह्यासाठी गणेश नाईक, बीडसाठी पंकजा मुंडे यांची नियुक्ती केली आहे. आता बघा बीडला अजित पवार पालकमंत्री आहेत तरीही पंकजा मुंडे यांची नियुक्ती. तिकडं संभाजीनगरसाठी अतुल सावे, पुणे जिल्ह्यासाठी चंद्रकांत पाटील, कोल्हापूरसाठी माधुरी मिसाळ, रत्नागिरीसाठी आशिष शेलार, धारावी धाराशिवसाठी जयकुमार गोरे, सातारा शिवेंद्रराजे भोसले यांच्यासह एकूण सतरा जिल्ह्यामध्ये हे संपर्क मंत्री काम पाहणार आहेत. पण काहीही मार्ग काढून भाजपा एकनाथ शिंदे, अजित पवार यांची कोंडी करीत आहे, मुस्कटदाबी करीत आहे, हेच त्यांच्या प्रत्येक कृतीतून तो समोर येत आहे. भाजपा बरोबर बघा खिंडीत गाठत आहे या दोन्ही नेत्यांना, दोन्ही पक्षांना <laughs> नवे नवे डाव टाकत आहे. अहो, सगळं काही कळत असूनही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार तो सहन करावा लागत आहे. नाहीतरी ते काय म्हणजे करायचं म्हटलं तरी ते काय करणार म्हणावं. <laughs> आपणही पाहूया आता भाजपाचे रोजचे नवनवे आणि बदलते रंग. <laughs> तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.